श्री स्वामी समर्थ. आयुष्य बरबाद करणाऱ्या या सवयी आजच सोडा. कोणालाही जामीन राहू नका. एक. कुणालाही आंधळेपणाने जामीन राहू नका. दोन. उधार दिलेले पैसे मागण्यास लाज बाळगू नका. तीन. तुमच्या पगाराचा आकडा कुणालाही सांगू नका. चार. नीट पारख केल्याशिवाय कुणालाही जवळ करू नका. पाच. घरातील खाजगी गोष्टी चुकूनही बाहेरच्याला सांगू नका. लोक पाठीमागे मस्करी करतात आणि कधीकधी गैरफायदा देखील घेतात. सहा. तुमच्याकडे असणारी कौशल्ये, स्किल्स फुकट वाटू नका. त्याचा योग्य तो मोबदला घ्या. सात. सोडून गेलेल्या व्यक्तीसाठी जास्त काळ शोक करत बसू नका. जे आहेत त्यांची काळजी घ्या. आठ. भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्या, अन्यथा भावनांचा स्फोट होतो. नऊ. देवावर विश्वास ठेवा, अगर ठेवू नका, मात्र माणुसकी नक्की जपा. दहा. सोशल मीडिया, टी व्हीवरील मालिका व चित्रपटांमध्ये जे दिसते ते वास्तवात नसते हे लक्षात ठेवा. अकरा. सतत तक्रार करणे, रडणे बंद करा. कुणालाही ते फारसं आवडत नाही. बारा. मूर्ख लोकांच्या नादी लागून आपला वेळ वाया घालवू नका. तेरा. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. अति सर्वत्र वर्ज्यते. चौदा. कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. विश्वासघात होऊ शकतो. पंधरा. आयुष्यात पारदर्शकता ठेवा, परंतु सगळंच उघड करू नका. लोक गैरफायदा घेतात. सोळा. विनाकारण स्तुती करणारे, जवळीक साधणारे यांचे सुप्त हेतू ओळखा. सतरा. तारुण्य परतून येत नाही. तारुण्यात बेछूट वर्तन करू नका. अठरा. तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसं नीट पारखा. ती पारखण्यात चूक झाली तर आयुष्य उद्ध्वस्त झालंच म्हणून समजा.
एकोणवीस. स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर या. वीस. आळसामुळे आपले व्यक्तिमत्व, कर्तृत्व आणि बुद्धी नेहमीच मागे राहते. एकवीस. मनात न्यूनगंड ठेवू नका. स्वतःला कधी कमी लेखल्याने स्वतःबद्दलचा आत्मविश्वास कमी होतो. बावीस. व्यसन व्यक्तीची शारीरिक, मानसिक, कौटुंबिक आणि आर्थिक व सामाजिक हानी करते. तेवीस. सतत चिंता व काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, ते सकारात्मक विचारांनी जगा. चोवीस. नेहमी कुणाच्या तरी धाकात राहणे, सांगकाम्यासारखं वागणं या गोष्टी सोडून द्या. चोवीस. स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिल्याने अहंकार निर्माण होतो. अहंकारामुळे दुर्गती होते. पंचवीस. व्यसन व्यक्तीची शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, आर्थिक व सामाजिक हानी करते. व्यसनांपासून नेहमीच दूर राहा. सव्वीस. रागाच्या भरात उचललेलं पाऊल नेहमीच चुकीच्या दिशेला जातं. सत्तावीस. आर्थिक साक्षर बना, अन्यथा कितीही पैसा आला तरी त्याची बचत किंवा गुंतवणूक न होता परिस्थिती आहे तशीच राहते. अठ्ठावीस. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे षड्रिपू मनुष्याचे सर्वात मोठे शत्रू आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.